आम्ही सुद्धा जाणतो, आमची सुद्धा खूप इच्छा आहे मेडिकल कॉलेज काढण्याची, कारण आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपलं सुसज्ज असं हॉस्पिटल आहे. जसं तुम्ही म्हणता की बाकीच्या लोकांना हॉस्पिटल नाही, आपलं तयार हॉस्पिटल असताना सुद्धा आपण मेडिकल कॉलेजसाठी का जात नाही, तर ह्याला काही कारणं आहेत. आम्ही त्या दृष्टिकोनातून खूप प्रयत्न केलेले आहेत, परंतु आपण जर त्याच्या खोलात शिरलो तर मेडिकल कॉलेज काढणं हे सध्या संस्थेला शक्य नाही. परंतु बीएमएस कॉलेजचा प्रस्ताव आपण ह्या वर्षी सादर करतोय. आता बीएमएस आणि मेडिकल यांना सुद्धा बी आपलं काय आयुर्वेदिक लोकांना ॲलोपॅथिक मध्ये प्रॅक्टिस करण्याला शासनाने मान्यता दिलेली आहे. त्यामुळे मेडिकल कॉलेजचा प्रस्ताव सध्या आम्ही तूर्त स्थगित ठेवलेला आहे. ज्यावेळेस पुढं आपल्या काही संधी तशा निर्माण होतील त्यावेळेस आपण मेडिकल कॉलेजचा जरूर विचार करू. परंतु मेडिकल कॉलेजच्या ऐवजी post graduate degree college degree courses म्हणजे एम डी एम एस असे जे पोस्ट ग्रॅज्युएट डिग्री आणि डीएनबी चे कोर्सेस काढण्याचा संस्थेचा विचार आहे. त्या दृष्टिकोनातून साधारणपणे आपला प्रयत्न चालू आहे. आपण ऍप्लिकेशन करायची सुद्धा त्यांची ऍड निघते, ऍड निघाल्यानंतर आपण त्याच्यासाठी आपलं इन्फ्रास्ट्रक्चर ट्रॉमा युनिटमुळे अतिशय चांगलं झालेलं आहे, तर त्यामुळं आपण पोस्ट ग्रॅज्युएट डिग्री आणि डिप्लोमा कोर्सेससाठी प्रयत्न करत आहोत. तसंच या वर्षी या वर्षीपासून म्हणजे साधारणपणे जून पासून आपण एल एल एम चालू करत आहोत. सध्या सोलापूर जिल्ह्यामध्ये एकच एल एल एम कॉलेज आहे, आता ही दुसरं एल एल एम कॉलेज चालू होत आहे. आपल्या विद्यार्थ्यांना इथं आता एल एल एम ची सोय उपलब्ध होईल. चांगले वकील चांगले हे आतापर्यंत आपल्या लॉ कॉलेज मार्फत तर तयार झालेलेच आहेत, पण अजून न्यायाधीश तयार करण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. त्यामुळे एल एल एम साठी सुद्धा संस्थेचे प्रयत्न यशस्वी प्रयत्न झालेले आहेत आणि त्याला परवानगी मिळालेली आहे. जून पासून एल एल एम ची कॉलेज चालू होईल अशी आशा आहे.
ए प्लस मिळालं
बर, गेल्या वर्षी लॉ कॉलेजला नॅक झालं, सी ग्रेड होऊन डायरेक्ट ए प्लस ग्रेड आपल्याला मिळाली.
लॉ कॉलेजला.
खरोखर भारत आपल्या महाराष्ट्रामध्ये फक्त एक आता आपलं कॉलेज सोडून एकच कॉलेज आहे लॉ कॉलेज, ज्याला ए प्लस ग्रेड आहे. त्याच्यानंतर आपल्या लॉ कॉलेजला ए प्लस ग्रेड मिळालेले आहे.
आपल्या बीएड कॉलेजला ए ग्रेड मिळालेले आहे. शिवाजी महाविद्यालयाला कालच सरांनी सांगितल्याप्रमाणे ए ग्रेड तिसऱ्यांदा प्राप्त झालेले आहे. आणि दोन कॉलेज आपले जे बीपी सोलाके कॉमर्स कॉलेज आणि वाशीचं कॉलेज आहे त्यांना सुद्धा बी प्लस प्लस ग्रेड आहे. ए ग्रेड अतिशय पॉइंट not अशा मार्कामध्ये ए ग्रेड त्याची सुद्धा गेलेली आहे. नाहीतर गुणवत्तेच्या दृष्टिकोनातून आमचे जे प्रयत्न आहेत त्यांना बऱ्यापैकी यश प्राप्त होत आहे असं म्हणायला काय हरकत नाही. धन्यवाद.
सर्वजण.